शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी doctor Anant Ingale the AgriDocs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. प्रामुख्यानं आज आपण हा व्हिडिओ जो बनवत आहोत तर तो म्हणजे उन्हाळी हंगामामध्ये कोणते पिके घेतली पाहिजेत आणि कोणते पिके फायदेशीर ठरू शकतात, त्या अनुषंगानंच आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. उन्हाळी हंगामामध्ये प्रामुख्यानं आपण चार ते पाच पिकं घेऊ शकता. त्यामध्ये काही तेलवर्गीय पिके, त्यामध्ये काही कडधान्य पिके किंवा काही तृणधान्य पिके आहेत, त्याचबरोबर काही कॅश क्रॉप जे नगदी पिके पण सुद्धा आपण घेऊ शकतो. यावर्षीचा जर विचार केला तर पावसाळ्यामध्ये झालेला मोठ्या प्रमाणात पाऊस, दिवाळीनंतर पडलेला पाऊस, त्यामध्ये शेतकऱ्यांकडे बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याची उपलब्धता आहे. त्यामुळे काय होतं की तूर निघाल्यानंतर किंवा कापूस निघाल्यानंतर कोणतं पीक उन्हाळी हंगामामध्ये आपण दोन ते तीन महिन्यामध्ये घेऊ शकतो, असा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत की आपण कोणतं पीक घेतल्यानं सर आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. तर त्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे तर आपण कोणतं पीक घेऊ शकता. तर यामध्ये तेलवर्गीय पिकामध्ये आपण जे आहे तर भुईमुंग आणि तिळाची लागवड करू शकतो. भुईमुंगाचा जर विचार केला तर भुईमुंग हे एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये परिपक्व होते. म्हणजे जानेवारीच्या जर पहिल्या आठवड्यामध्ये आपण लागवड केली तर आपल्याला जवळपास चार महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, एप्रिलच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला ते हार्वेस्टिंगला आलेलं दिसते. उन्हाळी हंगामामध्ये जर पिकांची लागवड करायची असेल तर आपल्याला जानेवारीचा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा किंवा आपण फेब्रुवारीपर्यंत काही पिकांची लागवड करू शकतो, फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत. परंतु त्या पिकाच्या कालावधी आणि पाण्याची उपलब्धता आपल्याकडे किती आहे त्यानुसार आपल्याला त्या पिकाची निवड करणं गरजेचं आहे. कारण की पाणी जर आपल्याकडं फेब्रुवारी महिन्यापर्यंतच राहणार असेल किंवा मार्च महिन्यापर्यंत असेल तर शॉर्ट ड्युरेशनचं क्रॉप करणं गरजेचं आहे. जर आपल्याकडं मे महिन्यापर्यंतसुद्धा पाण्याची अडचण नसेल तर आपण मे महिन्यापर्यंत जाऊ शकतो. परंतु काय होतं की वातावरण बदलतोय, काय होतं की सुरुवातीला थंडी खूप असते मार्चपर्यंत आणि नंतर एकदम उन्हाळा वाढतो. <coughs> अशा परिस्थितीमध्ये काय होतं की बऱ्याच वेळा नंतर पाणी कमी पडल्यावर त्या पिकाचं उत्पादन तेवढं मिळत नाही, त्यामुळे त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. भुईमुगाची आपल्याला जर निवड लागवड करायची असेल तर जानेवारीचा पहिला किंवा दुसरा आठवडा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकता. त्यानंतर जे आहे तर तिळाची लागवड करताना सुद्धा आपण जानेवारी पहिला किंवा दुसरा आठवडा निवडू शकता. तीळ हे शंभर नव्वद ते शंभर दिवसामध्ये लागवडीस म्हणजे परिपक्व होते लागवड केल्यास. आणि तिळाच्या उत्पादनाचा जर विचार केला तर एक दोन दोन ते तीन क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं आणि भाव बऱ्यापैकी असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला नफा त्या तिळाच्या पिकापासून मिळू शकतो. तिळाचं उत्पादन हे उन्हाळी हंगामामध्ये चांगलं मिळतं आहे ॲज कम्पेअर टू खरीप आणि र खरीप हंगाम. त्यानंतर जे आहे तर ते कडधान्य पिकामध्ये जर बघितलं आपण तर मूंग आणि उडीद यांची लागवड आपण करू शकतो. त्यामध्ये चवळीसुद्धा आपण लागवड करू शकता. पण मुंगा मुंगाचा जर विचार केला तर एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवस मुंगाला लागतात प आणि उडदाला सुद्धा पंच्याहत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी दिवस लागतात. पण मूंग उडीदाचा जो प्रॉब्लेम आहे त्यामध्ये प्रामुख्यानं येलो मोजॅक व्हायरसचा प्रादुर्भाव होतो किंवा इतर रसशोषक किडी किंवा इतर किडींचा प्रादुर्भाव झाल्यामुळे, रोग आणि किडींचा प्रादुर्भाव खूप झाल्यामुळे काय होतं की मुंग उडदामध्ये खर्च जास्त करावा लागतो आणि उत्पादन तेवढं मिळत नाही आणि पाहिजे तेवढा बाजारभाव न मिळाल्यामुळे काय होतं की एकंदरीत उत्पन्न त्या ठिकाणी मूंग उडीद या पिकांचं कमी येतं. त्यामुळं शेतकऱ्यांचा बऱ्याच वेळा काय होतं की नाराजी आपल्याला झालेली दिसून येते. त्यामुळे आपण मूंग उडदापेक्षा भुईमुंग किंवा तिळाची निवड केलेली त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर तृणधान्य पिकामध्ये आपण बाजरी पिकाची लागवड करू शकता किंवा मका पिकाची लागवड करू शकता किंवा संकरित ज्वारी जो कन्सेप्ट आला आहे, जी खरीप आपण खरीप हंगामामध्ये घेतो ती ज्वारी आपण रबी हंगाम हंगामामध्ये घेऊ शकता. त्यामध्ये प्रामुख्यानं संकरित बाजरीचा जर विचार केला तर बाजरी हे बाजरीसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला अडीच ते तीन महिन्यामध्ये काढणीस येतं. त्याचंसुद्धा चांगलं उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये अतिशय चांगलं उत्पादन आणि चारासुद्धा चांगला त्या ठिकाणी मिळतो. त्यानंतर ज्वारीचा जर विचार केला, संकरित ज्वारी हे नव्वद ते शंभर दिवसामध्ये परिपक्व होते, म्हणजे जवळपास तीन ते साडेतीन महिने त्याला लागतात आणि त्याचंसुद्धा उत्पादन एकरी एकदम चांगलं होतं आणि तीन ते तीन साडेतीन हजार रुपये जर आपल्याला एक पंचवीसशे तीन तीन हजार रुपये भाव मिळाला तर त्याचंसुद्धा चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी होतं. त्यानंतर जे आहे तर आपण मका पिकामध्ये स्वीट कॉर्न किंवा म्हणजे मधुमक्का किंवा नॉर्मल मका यांची लागवड करू शकता. परंतु मका पिकाची जर आपल्याला लागवड करायची असेल तर मका पिकाला जवळपास एकशे दहा ते एकशे वीस दिवस लागतात. त्यामुळं काय होतं की आपल्याला त्याची लागवड जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये करणं गरजेचं आहे, जेणेकरून एप्रिलच्या एप्रिल किंवा मेच्या आत आपल्या एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात मका काढणीस तयार होईल, जेणेकरून काय होईल की आपला पुढचा हंगाम वाया जाणार नाही. त्या त्याचबरोबर स्वीट कॉर्नची जर लागवड करायची असेल तर स्वीट कॉर्न हे पासष्ट ते सत्तर दिवसात काढणीस येतं. त्यामुळे काय होतं की आपल्याला त्या ठिक पासष्ट ते ऐंशी दिवसापर्यंत म्हणजे स्वीट कॉर्नची लागवड आपण करू शकता. पंधरा जानेवारी किंवा तीस जानेवारीपर्यंत आपण त्याची लागवड करू शकता. त्यानंतर जो जे पीक आहे त्यानंतर म्हणजे आपण कांदा कॅश क्रॉपमध्ये जे आहे तर कांदाची लागवड कांदा पिकाची लागवड करू शकता. कांदा पिकाची जर आपल्याला बियाणे म्हणून लागवड करायची असेल तर एकतीस डिसेंबरच्या आतच लागवड होणं गरजेचं आहे. जर कांदा आपल्याला जो खाण्याचा कांदा आहे म्हणजे उन्हाळी कांदा लागवड करायचा असेल, गावरान कांदा, तर त्याची आपण लागवड करू शकता दहा जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत, जेणेकरून एक शंभर दिवसामध्ये शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये तो काढणीस येतो, एकशे वीस दिवसापर्यंत जातो. तर आपण एप्रिलच्या शेव एप्रिल पंधरापर्यंत त्याची काढणी होऊ शकते. त्या अनुषंगानं आपण त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. जर रोप टाकलेलं असेल तरच ते फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर जे कॅश क्रॉप आहे त्यामध्ये टरबूज, खरबूज आणि काकडी हे तीन पिकं आहेत. तर टरबूज, खरबूज हे तीनही पिकं जे आहे तर हे कमीत कमी कमी दिवसामध्ये येणार आहे. टरबूजचा जर विचार केला तर पासष्ट ते सत्तर दिवस म्हणजे सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये आपल्याला टरबूज हे परिपक्व झालेलं दिसतं. त्याच्यानंतर खरबुजाचा जर विचार केला तर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस म्हणजे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत वातावरण बदलानुसार त्याचा कालावधी चेंज होतो. त्याच्यानंतर काकडीसुद्धा साठ पासष्ट दिवसामध्ये काढणीस सुरुवात होते. तर अशा अशा तिन्ही पिकांची जर आपण नियोजन केलं तर भावाच्या पद्धती म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्याकडे किती जमीन आहे त्या का म्हणजे क्षेत्र का उपलब्ध आहे त्यानुसार जर आपण त्यांची टप्प्याटप्प्यानं लागवड केली तर त्यातून सुद्धा चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. ट- टरबूजची किंवा खरबूजची लागवड आता आतापासून आपण करू शकता. पा पंधरा फेब्रुवारी ते पंधरा तीस फेब्रुवारीपर्यंत आपण त्याची लागवड करू शकतो. जेणेकरून काय होईल की ज्यावेळेस आंबे आंबे आपले एक एप्रिल किंवा मे महिन्यात आंबा आंबा येतो खाण्यासाठी, त्याच्या अगोदरच आपलं टरबूज किंवा खरबूज हे विक्रीस येणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं, भाव चांगला मिळू शकतो. टप्प्याटप्प्यानं जर लागवड केली तर त्यातसुद्धा चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळू शकतं. शेवटचा जो मुद्दा आहे आपला ते म्हणजे उन्हाळी हंगामामध्ये कोणती पिके फायदेशीर ठरू शकतात. त्यामध्ये आपल्याला आपल्याला जर जमिनीची पोत सुधारवायची असेल तर आपण त्या अनुषंगानं हिरवळीची पिकेसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतात. हिरवळीच्या पिकेमध्ये काय आहे तर ताग आहे, धैंचा आहे किंवा आपण चवळी घेऊ शकता किंवा सोयाबीन पीकसुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. पण आपला या ठिकाणी उद्देश काय असला पाहिजे की आपल्याला त्या ठिकाणी त्या पीक पिकांचे अवशेष गाडून आपल्याला आपल्या जमिनीची पोत सुधारणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला खरीप हंगामात जे पीक घेणार आहोत आपण त्यासाठी आपल्याला जमिनीची पोत सुधारणं गरजेचं आहे. यामध्ये आपण तागाची जर लागवड केली तर तागसुद्धा पण चाळीस ते साठ दिवसामध्ये गाडणीस येतो. धैंचा असेल तर धैंचा पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये गाडणीस येतो आणि चवळी किंवा सोयाबीन असेल तर हे ते पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी गाडू शकता. सोयाबीनची सोयाबीन किंवा चवळीची जा दाट पेरणी करून एक दोन पाणी दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नायट्रोजन किंवा इतर खतांचा अवशेष आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतात. जे आपल्याला हिरवळीची पिके घेणे फायदेशीर का ठरतात तर त्यामध्ये प्रामुख्याने काय होतं की आपण बघताय आपल्याकडे पाण्याची जर उपलब्धता कमी असेल आणि आपला उद्देश जर हा जमिनीची पोत सुधारवण्याचा असेल तर आपल्याला हिरवळीची पिके या बाकी वरच्या सर्व पिकांमध्ये फायदेशीर ठरू शकतात. जर पाण्याची उपलब्धता असेल तर आपण हिरवळीची पिकांची सुद्धा निवड त्या ठिकाणी केली पाहिजेत. ताग किंवा धैंचा, त्याचबरोबर आपल्याकडे जर तागाचं आणि धैंच्याचं बियाणं उपलब्ध नसेल तर आपण चवळी किंवा सोयाबीन, उडीद, मूग अशी सुद्धा पिकं पीक पे दाट पेरणी करायची आणि त्यांची एक महिना किंवा एक ते सव्वा महिन्याच्या दरम्यान त्यांची गाडणी करायची. अशा प्रकारे आपण उन्हाळी हंगामामध्ये वेगवेगळे पिके घेऊ शकतात. यामध्ये प्रामुख्यानं जर आपल्याकडं खर्च करण्याची म्हणजे ताकद असेल आणि पाण्याची व्यवस्था असेल तर आपण कॅश क्रॉपकडे जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे नॉर्मल पाणी व्यवस्थापन असेल तर आपण तृणधान्य पिके किंवा भुईमुंग असेल किंवा तीळ असेल, त्याचबरोबर जे बाजरी आणि संकरित ज्वारी यांची लागवड करू शकता. आणि आपल्याकडे मोठं क्षेत्र असेल आणि आपल्याला जमिनीची पोत सुधारवायची असेल तर एकदम चांगला पर्याय म्हणजे हिरवळीची पिके. अशा प्रकारे आपण उन्हाळी हंगामामध्ये वेगवेगळी पिके त्या ठिकाणी निवडू शकतात. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही अडचणी असल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.